उत्तर वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन सूर्या बोलत नाही पण प्रकाश त्याची प्रचिती देतो तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातून त्याची प्रचिती कळून येते तसंच ही लाडकी बहीण योजना तसेच या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना काढल्या राबवल्या आहेत आणि चालू आहेत आणि ते जे सुनील हे जे काँग्रेस पक्षाचे मला वाटतं नेते कोण असतील ते ह्या लोकांनी ते आमची नीच कसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोक सांगत आहेत की आम्ही ही योजना बंद पाडू का यांची पोटदुखी झाली आहे गरीब दिन धुळे महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दृष्टी योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे हा हे चमचे घेऊन कोणाचे चमचे घेऊन फायदा झालेले आहे तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे त्यामुळे प्रश्न आम्ही सर्व मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणी हो। आहोत आणि ते आमचे भाऊ आहेत तर येणाऱ्या निवडणुकीत ही ये काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत की राज्य सरकार महिलांच्या सर सक्षमीकरणासाठी किती झट्ट आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेली आहेत तर प्रत्येक महिलेला तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत आणि आपण प्रसारमाध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले आहेत पैसे त्यांच्या अकाउंट जमा झालेले आहेत त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचं असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे खूप त्यांचा आभार मानत आहे हीच फोटदुखी काँग्रेस मधल्या ज्या सुनील जाधव आहेत केदार आहेत त्यांना ती फोडदुखी झालेली आहे आणि त्याच्यात त्या फोटदुखीने